shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील रस्ते, पाणी व वीज या पायाभूत सुविधांचा प्रश्न टप्प्याटप्प्याने मार्गी लावण्याचे नियोजन महापालिका करत आहे. त्यासह नागरिकांना मनोरंजन, विरंगुळा, आरोग्य सेवांसह खेळाडूंना चांगल्या क्रीडा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी क्रीडा संकुलाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. सारसनगर परिसरातील सुमारे दोन एकर जागेत सर्व अत्याधुनिक सुविधांचा समावेश असलेल्या या क्रीडा संकुलाच्या उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या मार्च महिन्यात हे क्रीडा संकुल नागरिकांसाठी खुले होईल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहरात मुख्य बाजारपेठ असलेली गंज बाजारमध्ये नेहमी नागरिकांची खरेदी करताना वर्दळ असते. येथे रस्त्याच्या मध्यवर्तीमध्ये तुटलेले ड्रेनेजचे झाकण जीवघेणे ठरत आहे. कोणतीही हानी होऊ नये याकरता त्याची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवाराचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी केली आहे. गंज बाजारमध्ये असलेले मुख्य सराफ बाजार व भाजी मंडई असल्याने मोठ्या प्रमाणावर नागरिक खरेदी करण्यासाठी येत असतात. तुटलेल्या ड्रेनेज झाकणामुळे मोठी जीवहानी होऊ शकते. कोणतीही हानी होऊ नये यासाठी महापालिका प्रशासनाने तातडीने दखल घेऊन झाकणाची दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी जरीवाला यांनी केली आहे. महापालिकेचे तत्कालीन आयुक्त पंकज जावळे व स्वीय सहाय्यक शेखर देशपांडे यांचे लाचखोर प्रकरण ताजे असताना पुन्हा एकदा महापालिकेतील अधिकारी वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. महापालिकेच्या दोन कर्मचाऱ्यांमधील हप्तेखोरीचा ऑडिओ व्हायरल झाल्याने अहिल्यानगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. यात आयुक्त, दोन्ही उपायुक्त व विभाग प्रमुखांची नावे असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अहिल्यानगर शहरात रस्ता बाजू शुल्क वसुली करणारे महापालिकेचे कर्मचारी विभाग प्रमुखांना दररोज दोनशे ते पाचशे रुपये हप्ता देत असल्याचे संभाषण असणारे क्लिप व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानावरील चर्चेदरम्यान राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरून केलेल्या वक्तव्याचा शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. मार्केट यार्ड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शहा व भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोतवाली पोलिसांच्या गस्ती पथकाने लिंक रोड परिसरात जनावरांची वाहतूक करणारा टेम्पो पकडला. दोघांना ताब्यात घेऊन सहा गायींची सुटका करण्यात आली. टेम्पोसह सहा लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती मिळाली, अहिल्यानगर शहरातील केडगाव लिंक रोड येथे एका टेम्पोमध्ये भरून गायी कत्तलीसाठी जात आहे. त्यानुसार पोलीस पथकाने छापा घालून टेम्पो पकडला. चालक व अन्य एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.